तर मित्रांनो, आता आपण चेकआउट केलेलं आहे रूमवरून. तर आता आपण निघालेलो आहोत purnagad ला. आज खूप ऊन लागतंय बघा. हे आहे purnagad, पुढं समुद्र आहे. हा purnagad चा ब्रिज आहे. त्या ब्रिजच्या खाली मुचकुंदी नदीचं पात्र आहे. पुढं purnagad गाव दिसतंय आपल्याला. या बाजूला purnagad आणि नदीच्या या बाजूला गावखडी म्हणून गाव आहे. तर आपल्याला purnagad ला या बाजूला इथं जायचं आहे, पण आता आपल्याला इकडनं वळून खालनं रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी. माझ्या मना लागो छंद गोविंद, माझ्या मना, माझ्या मना लागो छंद गोविंद गोविंद. purnagad किल्ला राईटला दाखवतो इथून. पावस 7 किलोमीटर आहे, ratnagiri 24 किलोमीटर आहे इथून. इथे एक मंदिर आहे बघा, छान मंदिर आहे. तर आता purnagad किल्ल्याकडे जाताना आपल्याला रस्त्यातच हे मंदिर दिसलेलं आहे, purnagad मधलंच आहे. तर बघूया आपण हे मंदिर आधी बघून घेऊया आणि मग वर किल्ल्याकडे जाऊया. श्री सिद्धेश्वर मंदिर purnagad. छान आहे मंदिर, खूप छान आहे. मंदिराच्या समोर दीपमाळी, उजव्या बाजूला 2 दीपमाळे आहेत, डाव्या बाजूला एक दीपमाळ. आधी मंदिर पाहून घेऊया, आतून आपण दर्शन घेऊया. पूर्णपणे लाकडी सभामंडप आहे बघा. कोकणातील मंदिरांची हीच खासियत आहे, लाकडाचा वापर भरपूर केलेला दिसतो आणि ते सुद्धा सुंदर नक्षीकाम असतं आणि त्यामुळे मंदिरात आल्या आल्या थंड आणि शांत आपल्याला वाटतं. समोर नंदी महाराज आहेत, त्यांचं आधी दर्शन घेऊया. या बाजूला एक मूर्ती आहे, मूर्ती श्री गणेशांची असावी. आज श्री शिवलिंग आहे, नमस्कार करूया. हा आहे गाभारा, गाभारा सुद्धा छान आहे. मंदिराच्या शेजारी आणखी एक मंदिर आहे दुसरं, ते सुद्धा मंदिर बघूया आपण जाऊ. हे एक छोटंसं मंदिर आहे, बघूया आपण कशाचं आहे ते.
इथे पण एक शिवलिंग आहे, त्याच्यावर पादुका दिसत आहेत. नमस्कार करूया. हे आहे सिद्धेश्वर मंदिर आणि त्याच्या शेजारी एक हे मंदिर आहे, ते आपण बघूया. मंदिर खूप छान आहे. मंदिराची रचना पहा. खाली एक आहे आणि वर पोटमाळा सुद्धा दिसतोय त्याच्यावर. हे आहे राम मंदिर. तर राम मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊयात. राम मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या अगदी समोर आपल्याला भगवान श्री हनुमानांचं एक छोटेखानी देवळी टाईप मंदिर आहे. उभ्या स्वरूपातील मूर्ती आहे. तर हे आहे श्री राम मंदिर. हे सुद्धा मंदिर अगदी त्याच पद्धतीने बांधलेलं आहे. लाकडी सभामंडप पूर्ण आणि गाभारा आणि सभामंडपाच्या मध्ये पूर्ण लाकडी पट्ट्यांची जाळी बनवलेली आहे. त्यामुळे अगदी मंदिर जास्तच खुलून दिसतंय. दोन्ही बाजूला दोन द्वारपाल आहेत. मंदिराला आता सध्या बंद आहे दार. आतील मूर्ती दाखवतो. राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्ती आहेत. तर मंदिरात दर्शन झालेलं आहे आणि आता आपण वर जाऊया किल्ल्याकडे. टू व्हीलरवर जाते किल्ल्याजवळ, तर जाऊया आपण थोडं आणखी वर. तर इथपर्यंतच गाडी येते आणि इथून मग या मार्गाने आपल्याला वर किल्ल्याकडे जायचे चालत. तर आता इथून आपण वर जाणार आहोत पायऱ्यांनी. हे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि आपल्याला या पायऱ्यांनी स्ट्रेट वर न जाता लगेच इथून लेफ्ट बाजूनं जायचं आहे आपल्याला. वर जातानाच्या पायऱ्या चांगल्या मजबूत आहेत, लाल चिऱ्यामध्ये बांधून घेतलेल्या आहेत. तर या बाजूने खालून रस्ता येताना दिसतोय. या मार्गे सुद्धा काही जण वर किल्ल्याकडे येत असावेत वर. हा इथून आहे किल्ल्यामध्ये प्रवेश करण्याचा मार्ग. या बाजूला बघू काय आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच एक जुनी चौकोनी आकाराची मोठी विहीर दिसते. विहीर सध्या माती आणि दगड गाळाने भरलेली आहे, त्यामध्ये पाणी नाही अजिबात. तर हा किल्ल्याचा बाहेरील बाजूने दिसणारा तटबंदी, हे आहे बुरुज. हा दरवाजाचा अलीकडचा बुरुज, हा दरवाजाच्या पलीकडचा बुरुज. तर आता आत जाऊन आपण पाहूया महाद्वार. आता किल्ल्यामध्ये प्रवेश करूया आपण.
किल्ल्याचं प्रवेशद्वार बघा, थोडं गोमुखी पद्धतीचं आहे थोडंफार, कारण इथून आपण आत आल्यानंतर पूर्ण असं वळण घेऊन आपल्याला दरवाजाकडे जावं लागतं. दरवाजे आत्ता हल्ली नंतर बसवलेले वाटत आहेत, पण छान बसवले आहेत, सुंदर. वर मला वाटते कमळ आणि मध्ये गणपतीचं दिसतंय. या बाजूचं काय ओळखू येत नाही, कोरलेले आहेत. दरवाजा आहे. दरवाजामध्ये प्रवेश केल्या केल्या नेहमीप्रमाणे दोन्ही बाजूला देवड्या आहेत, म्हणजे पहारेकऱ्यांची बसण्याची जागा. या ठिकाणी एक हे आहे, हे कदाचित पाणी साठवण्यासाठी असू शकतो. तर आपण दरवाजातून आत प्रवेश केलेला आहे किल्ल्यामध्ये, तर आपण किल्ल्याच्या आधी उजव्या बाजूने आपण फेरी पूर्ण करूया. किल्ल्याचा घेरा फार मोठा नाही आहे, तटबंदीवर वर जाण्यासाठी पायऱ्या ठेवलेल्या आहेत. तर हा किल्ल्यावर अभिमानानं झळकणारा भगवा. तर त्या बाजूच्या बुरुजावरून आपण आणखी वर जाऊ शकतो, दरवाजाच्या वर. आत्ता आपण दरवाजाच्या वरच्या भागावर आहे आणि हे पाहू शकता दोन्ही बाजूला इकडे एक बुरुज आहे आणि या बाजूला सुद्धा बुरुज आहे. अशीच एक तटबंदी पूर्ण प्रदक्षिणा किल्ल्याला झालेली आहे. किल्ला खूप सुस्थितीत दिसतोय, म्हणजे अगदी स्वच्छ आणि पडझड झालेली नंतर डागडुजी केलेली दिसून येते. सुंदर ठेवला आहे किल्ला. असेच किल्ले जर सगळे मेंटेन केले ना तर लोकांना खूप फायदा होईल याचा. किल्ले पाहायला सुद्धा लोक जास्तीत जास्त संख्येने येतील आणि आपली सुद्धा जबाबदारी आहे की तेच किल्ले आपण सुद्धा स्वच्छ ठेवले पाहिजे. तर आता आपण तटबंदीवरून गडफेरी करतोय पूर्ण. किल्ला काय फार मोठा नाही आहे, त्यामुळं लगेच पाहून होऊ शकतो. या ठिकाणी एक हे आहे जागा आहे, कदाचित हे मसाले अडकवण्यासाठी असावी. आता हा एक पुढचा एक बुरुज आहे. बुरुजसुद्धा मोठे आहेत आणि जागोजागी तोफा लावण्यासाठी भरपूर मोठ्या जागा ठेवल्यात अशा प्रकारे. तर हा बुरुज पाहून झाला. आता आपण पुढचा बुरुज पाहणार आहोत, समुद्राच्या बाजूचा. या ठिकाणी दोन मावळे आहेत बघा, किल्ला पाहायला आलेत. हातामध्ये भगवा ध्वज आहे आणि ध्वज ते अभिमानानं फडकवत आहेत किल्ल्यावर, किल्ल्याच्या भिंतीवर उभं राहून. तर हा आहे समुद्राच्या बाजूकडचा बुरुज. समुद्राचं दर्शन घेऊया आपण बुरुजावरून.
पुढे दिसतोय अथांग पसरलेला अरबी समुद्र आणि याच समुद्रावर मराठ्यांचे स्वराज्याचे वर्चस्व राखण्यासाठी महाराजांनी अनेक गडकिल्ले बांधून घेतले, त्यापैकीच हा purnagad. असं म्हटलं जातं 1724 साली कान्होजी आंग्रेंनी पूर्णगडाचं बांधकाम करून घेतलं होतं. तर आता हा पण बुरुज पाहून झालेला आहे, तर आपण पुढं खाली उतरूया आणि पुढचा भाग पाहून घेऊया. हा भाग आपला राहिलेला आहे अजून, हा भाग पाहून घेऊया. तर या ठिकाणी हा किल्ल्याच्या सेंटरला मधोमध समुद्राच्या बाजूला एक बुरुज बाहेर काढलेला आहे. त्याला सुद्धा तोफा लावण्यासाठी 1 2 3 4 5 ठिकाणी झरोके ठेवलेले आहेत. याला मारजंग्या असंही म्हणतात. खूप छान आहे बघा. या किल्ल्याला समुद्राच्या बाजूला दुहेरी तटबंदी केलेली आहे बघा. ही आहे ती आतली तटबंदी आणि ही छोटीशी आहे ती बाहेरून बांधून घेतलेलं आहे पुन्हा, म्हणजे डबल याचं संरक्षणासाठी दुहेरी आवरण याला तयार केलेलं दिसतंय. तर आता या पुढच्या बुरुजावर आपण आलेलो आहोत. याही बुरुजाला सेम अगदी सगळ्या बुरुजांना तोफमारांसाठी जंगे तयार केलेले आहेत. समुद्रावरून होणारे आक्रमण परतून लावण्यासाठी प्रत्येक बुरुजावर अशा प्रकारे जंग्या ठेवण्यात आलेल्या आहेत तोफमारा करण्यासाठी. तर अशाच प्रकारे पुढे एक बुरुज आहे. तर या किल्ल्याला एकूण 1 2 3 4 5 6 7 बुरुज तरी दिसून येत आहेत आपल्याला. आपली तटबंदीवरूनची गडफेरी पूर्ण झालेली आहे. किल्ल्याच्या आतमध्ये आपल्याला दोन वाडे किंवा दोन इमारतींचे अवशेष दिसत आहेत. कदाचित किल्लेदारांचा वाडा किंवा सदर असू शकते. तर आपण खाली जाऊन पाहूया. खाली जाण्यासाठी तटबंदीवरून उतरण्यासाठी अशा पायऱ्या ठेवलेल्या आहेत.
मैं अभी आया हूँ purnagad पे, ratnagiri के पास में ही आता है.
तर हे एका इमारतीचे अवशेष आहेत आणि समोर एका इमारतीचे अवशेष आहेत. किल्ल्याचं प्रवेशद्वार या बाजूला आहे. प्रवेशद्वाराच्या समोर एक ही इमारत आहे. इमारतीच्या बाजूनच अगदी ऑपोजिट साईडला म्हणजे समुद्राच्या बाजूला हे एक प्रवेश द्वार आहे, म्हणजे बाहेर पडण्यासाठी समुद्राच्या बाजूला. तर त्या दरवाज्यातून आपण बाहेर जाऊया. तर आता आपण बाहेर आलेलो आहोत किल्ल्याच्या समुद्राच्या बाजूला. तर हा बुरुजावरून मगाशी आपण ह्या बुरुजावर गेलो होतो, इकडनं आपण हा परिसर वरून सुद्धा पाहिला होता. तर किल्ल्याच्या समुद्राच्या बाजूला पूर्ण किल्ल्याच्या बाजूनं अशा प्रकारे ही बाहेरची एक तटबंदी बांधलेली आहे, ही अशीच या बाजूला, की जेणेकरून किल्ल्याला मजबूती प्राप्त होईल.
तर ही किल्ल्याच्या बाहेरील जी शेवटची समुद्राच्या बाजूची तटबंदी आहे तिकडचा हा पूर्ण भाग आहे. तर किल्ला पाहून झालेला आहे आपला. आता किल्ला छोटेखानी असल्यामुळे 20 मिनिटं ते जास्तीत जास्त अर्धा तास, अर्ध्या तासात किल्ला पाहून होतो. या ठिकाणी पाहू शकता एक भलं मोठं तुळशी वृंदावन आहे, फार मोठं आहे, साधारण 4-4.5 फूट तरी उंची आहे त्याची. तर आता आपण किल्ल्यातून बाहेर पडतोय. महाद्वाराच्या आतमध्ये बघा एक कमळाचं फूल कोरलेलं आहे इथं. तर किल्ला तर आपला पाहून झालेला आहे. तर आता आपण इथून जाणार आहोत थेट राजापूरला. तर आता हा पूर्णगडचा जो ब्लॉग आहे तो आता इथे संपूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच असेल तुम्ही तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.